येतगाव येथे लोकवर्गणीतून साकारत आहे मंकादेवीचे मंदिर भूमिपूजन. येतगाव तालुका कडेगाव येथे मंकादेवीचं मंदिर साकारत आहे. यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये लोकवर्गणीतून या मंदिराचं कामकाज चालू असल्याची माहिती जितेंद्र मोहिते यांनी दिली. याबाबत उद्योजक जितेंद्र मोहिते यांनी सांगितले की या गावची प्रसिद्ध असणारी मंकादेवीचं मंदिर कामासाठी मोठ्या प्रमाणामध्ये मदत करण्याचं आवाहन करण्यात आलंय. लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये वर्गणी गोळा करून लोकवर्गणीतून हे मंदिर साकारत आहे. यातगावच्या गावातील ग्रामस्थांची घरामध्ये असणाऱ्या धार्मिक व आध्यात्मिक दृष्टिकोनातून मोठ्या अनुभूतीच्या असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे या असणाऱ्या प्रसिद्ध देवीचं मंदिर उभं राहिलं पाहिजे या संकल्पनेतून लोकवर्गणीतून या मंदिराच्या बांधकामाचं कामकाज सुरू झालंय. भूमिपूजन होऊन मोठ्या प्रमाणामध्ये लक्षावधी रुपयांची लोकवर्गणी लोकांच्या माध्यमातून गोळा केली जात आहे. ग्रामस्थांच्या माध्यमातून मोठी लोकवर्गणी गोळा करण्यामध्ये यशस्वी होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. ही लोकवर्गणीच्या माध्यमातून प्रसिद्ध असे स्थापत्यशैलीचा नमुना दाखवणारं मंदिर उभं राहणार असल्याचं सांगितलंय. यावेळी लोकांनी लोकवर्गणीचं आवाहन केले. मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांनी सढळ हाताने वर्गणी देऊन या असणाऱ्या सार्वजनिक स्वरूपातील देवीच्या मंदिरासाठी नवनिर्माणासाठी सरळ हाताने मदत करावी असे आवाहन करण्यात आले. कडेगाव प्रतिनिधी power Marathi news, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.